याला त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
हा, भैयांना बोला.
ते काय गैरसमज लोकांच्याबद्दल जे झाले वाढणार.
खाडेसाहेब, भैयांना बोला ना.
डॉक्टर साहेबांशी आत्ताच आमचं ब- बोलणं झालंय. साहेबांना पण आम्ही आता बघून आलो. काल ज- जसं आपण ऍडमिट करताना प्रकृती होती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं आता सुधार आहे. अजून प्रकृती त्यांची स्थिर आहे आणि हळूहळू चांगली होत आहे. फक्त डॉक्टरांचं म्हणणं आहे की आपण गर्दी इथं न करता साहेबांना आता ते आप- आपलं कुणाला भेटूच देणार नाही जोपर्यंत डिस्चार्ज होत. त्यामुळे एक सात आठ दिवस तरी आता आपल्याला साहेबांना विश्रांती द्यायला पाहिजे. त्यासाठी सगळ्यांना विनंती आहे, चुकीच्या गोष्टींवर कोण विश्वास न ठेवता साहेबांची प्रकृती चांगली आहे. आज सकाळीच त्यांचा स्कॅन झालाय सहा वाजता. कालच्यापेक्षा आज चांगली आहे तब्येत असं डॉक्टरांचं सांगितलं, असं सांगितलं. फक्त तुम्हाला सगळ्यांना सांगण्यासाठी आम्ही खाली आलो, कारण का जरा चुकीचा मेसेज आज सकाळपासून यायला लागला. त्या अफवांवर काही विश्वास ठेवू नका. साहेबांची आज प्रकृती चांगली आहे, कालच्यापेक्षा आज चांगली आहे. सुधारणा हो होत आहे, फक्त हळूहळू व्हायला लागली. त्यामुळे जरा तब्येत एकदम व्यवस्थित होण्यासाठी वेळ लागतो.
डॉक्टर बरालेच्या म्हणण्याप्रमाणे तिथं सर्व.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.